Navratri मध्ये दुर्गा देवीची पूजा करतात व सुख समृद्धीचा आशीर्वाद मागतात. Navratri ला पहिल्या दिवशी कलश स्थापनेनंतर अखंड ज्योत लावली जाते. त्यातून तन मनातील अंधकार दूर होऊन सगळीकडे भक्तिमय प्रकाश पसरलेला आहे. तेव्हा आमच्या भक्तीचा स्वीकार करा असं दर्शवलं जातं. अखंड ज्योत म्हणजे Navratri चे पूर्ण नऊ दिवस दिवा विझू न देता तो तेवत ठेवायचा असतो. असे केल्याने पुण्यफळ प्राप्त होते व कुटुंबावर दुर्गा देवीचा आशीर्वाद असतो. पण अनेक लोक अखंड ज्योत तर लावतात आणि काही गोष्टींची काळजी घेत नाहीत, म्हणूनच की काय त्यांना पुण्यफळाची प्राप्ती होत नाही. मंडळी, Navratri ला दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. Navratri ला दुर्गा देवीला प्रसन्न करणं सोपं असतं, म्हणून अनेक लोक पहिल्या दिवशी कलशस्थापना करतात, उपवास करतात, अखंड ज्योत लावतात. एखादी इच्छा व संकल्प ठेवून अखंड ज्योत लावलेल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात असे म्हणतात. सोबत दिव्याजवळ जप केल्याने हजार पटीने पुण्यफळ मिळते, पण त्याचे काही नियम असतात ज्याचे पालन करणे आवश्यक आहे. अखंड ज्योत लावल्यावर त्या दिव्याला एकटं सोडू नये, त्याची निगा राखण्यासाठी कोणीतरी असलं पाहिजे. Navratri त अखंड ज्योत लावल्याने कुटुंबात सुख समृद्धी येते आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. अखंड ज्योतीच्या प्रकाशाने सगळ्या समस्या नष्ट होतात, तसंच देवीचा आशीर्वाद लाभतो आणि त्यामुळे जीवन देखील प्रकाशमान होतं आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा वास असतो. मंडळी, अखंड ज्योत लावण्यापूर्वी मनात एक संकल्प करा व तो पूर्ण करण्यासाठी देवीकडून आशीर्वाद मागा. अखंड ज्योतीला आसनावर किंवा लाल कपड्यावर टाकून मग त्यावर ठेवावे. जर जमिनीवर ठेवत असाल तर त्याखाली अष्टदल काढा व त्यावर ठेवा. तुम्ही जे अखंड ज्योत लावणार आहे त्याची ज्योत रक्षासूत्राने केलेली असावी. सव्वा हाताचा रक्षासूत्र दिव्याच्या मधोमध ठेवावा. अखंड ज्योतीसाठी शुद्ध देशी तुपाचा वापर करावा. तूप नसेल तर मोहरी किंवा किंवा तिळाच्या तेलाचा वापर केला तरी चालेल. अखंड ज्योत देवीच्या डाव्या बाजूला ठेवावी व जर मोहरीचे तेल असलेला दिवा असेल तर उजव्या बाजूला ठेवावा. अखंड ज्योत लावण्यापूर्वी दुर्गा माता, गणपती, भगवान शिव यांचे ध्यान करावे. नंतर ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते मंत्रांचा जप करावा. त्यानंतर अखंड ज्योत लावावी. नऊ दिवसांनी दिवा विझवू नये, आपणहून विझू द्यावा. मंडळी, चैत्र नवरात्रीमध्ये या पूजेत यंत्रविधीचा उपयोग केला जातो. शास्त्रानुसार मंत्र हा देवी देवतांचा आत्मा तर यंत्र म्हणजे त्यांचे शरीर आहे. Navratri त जर तुम्हाला दुर्गा देवीचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर दुर्गा Bisa यंत्राची स्थापना केली पाहिजे. या यंत्राची स्थापना केल्यावर धन वैभव बरोबर देवीचे रक्षाकवच सदैव सोबत राहते.
त्यामुळे येणाऱ्या समस्या टळतात, वाईट शक्तींचा प्रभाव पडत नाही. दुर्गा बिसा यंत्र चमत्कारिक व प्रभावी आहे. या यंत्राची सिद्धी मिळाल्यावर व्यक्तीला सर्व प्रकारच्या सुखसुविधांची प्राप्ती होते व धनसंपत्तीबरोबर सुख समृद्धी नांदते. या यंत्राच्या चमत्काराने सर्व प्रकारच्या रोगांपासून व कष्टांपासून मुक्ती मिळते. आकस्मिक येणाऱ्या आपत्तीपासून रक्षण तर होतेच, तसेच पैशाशी संबंधित समस्यांचे निवारण होते. एखादा विद्यार्थी अभ्यासात हुशार नसेल तर हे यंत्र अभ्यास करतो तर हे यंत्र अभ्यास करतो त्या ठिकाणी ठेवावे. असे केल्याने अभ्यासात मन लागते व परीक्षेत यश मिळते. दुर्गा सप्तशती अध्याय चौथा श्लोक क्रमांक सतरामध्ये सांगितले आहे की दुर्गा बिसा यंत्राला सिद्ध करून रोज पूजा केल्यास दुर्गा देवी त्या व्यक्तीचे रक्षण करते. म्हणून या यंत्राला शक्तिपुंज म्हटले आहे, कारण यात सर्व शक्ती व चमत्कारांचा समावेश असतो. या यंत्रात ओम दुम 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 दुर्गाय नमः असा रक्षा यंत्र लिहिलेला आहे. मंडळी, नवरात्रीत जिथे देवीची पूजा करतात तिथे डाळिंबाच्या झाडाच्या फांदीने व अष्टगंधाच्या सहाय्याने भोजपत्रावर चित्र बनवू शकता. त्यानंतर ते चित्र देवी दुर्गेजवळ लावा. जर असं करणं शक्य नसेल तर बाजारातून हे यंत्र विकत आणा व त्याची शुद्धी करून स्थापना करा, मग आराधना करावी. हे दुर्गाबिसी यंत्र Navratri व्यतिरिक्त शुभ योगात त्याचा उपयोग केला जाऊ शकतो, जसे की रवी पुष्य रवी पुष्य, गुरुपुष्य, धनत्रयोदशी, दिवाळी, सर्वार्थ सिद्धियोग इत्यादी. या यंत्राची रोज पूजा केल्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः या मंत्राचा जप आवर्जून करावा. मंडळी, दुर्गाबिसा यंत्र त्रिकोणी असते. त्यात एक केंद्र असतो. त्याच्या आजूबाजूला नऊ त्रिकोण बनलेले असतात. त्याची निर्मिती त्रिकोणासारखी दिसते. त्यात वेगवेगळ्या भागात एक ते नऊ अंक लिहिलेले असतात व त्रिकोणाच्या केंद्रात दुम लिहिलेले असते. त्रिकोणाच्या तिन्ही बाजूला ओम दुम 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 दुर्गाय नमः मंत्र लिहिलेला असतो. मंडळी, या सर्व उपायांसोबतच या नऊ दिवसात दुर्गा मातेचे भक्त सात्विक जीवन जगतात आणि दुर्गा मातेची उपासना करतात. नवरात्र उत्सवात काही व्यक्ती नऊ दिवस उपवासाचा संकल्प करतात, तर काही व्यक्ती पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास धरतात. परंतु आपण धार्मिक रूपात नवरात्र उत्सव साजरा करत असलो तरीही यामागे कित्येक वैज्ञानिक कारणेही लपलेली आहेत. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गा मातेच्या नऊ विविध रूपांची आराधना केली जाते. दुर्गा या शब्दाचा अर्थ आहे सर्व दुःख हरणारी. त्यामुळे दुर्गेचे भक्त या काळात आपली दुःख व समस्या नाहीशा व्हाव्यात यासाठी मातेकडे प्रार्थना करतात. तसेच तिला प्रसन्न करून घेण्यासाठी नवरात्रीत व्रतवैकल्ये, पूजा अर्चा, होम हवन तसेच उपवास वगैरे करतात. आपल्या धर्मातील सर्व सणवार आणि व्रतवैकल्ये यांचा मागे काही ना काही वैज्ञानिक कारण लपलेले आहेत.
चैत्र आणि शारदीय नवरात्रोत्सव साजरा करण्यामागील वैज्ञानिक कारणे नेमकी कोणते आहेत ते पाहू. आपले पूर्वज हे आध्यात्मिक रूपाने अतिशय विकसित होते, याविषयी कोणाचेही दुमत नाही. प्राचीन काळी मानव हा निसर्गाच्या अधिक जवळ होता, त्यामुळे ऋतुमानानुसार व्रतवैकल्ये आणि सणवार साजरे केले जात. आपल्या धर्मात वर्षातून दोन वेळा नवरात्र उत्सव साजरा केला जातो. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे दोन्ही नवरात्र उत्सव ऋतू परिवर्तनाच्या काळात साजरे केले जातात. यामागील वैज्ञानिक उद्दिष्ट म्हणजे बदलत्या ऋतुमानानुसार आपल्या शरीराचा समतोल साधणे हे होय. रात्रीच्या काळात सात्विक आहार घेऊन तसेच उपवास करून मानसिक आणि शारीरिक रूपाने आपली निसर्गाशी समतोल साधण्याचा प्रयत्न करतो. नवरात्रीमध्ये नियमांचे पालन करून आणि उपवास करून आपण अध्यात्म उन्नतीसोबतच शारीरिक स्वास्थ्य सुधारणाही घडवून आणू शकतो. मंडळी, प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि पूजा करायला सुरुवात केली, तीच देवीच्या स्त्रीच्या रूपात सुरू केली. ती स्त्री म्हणजे आदिशक्ती आदिमाता पार्वती. पार्वती आणि शंकराचे लग्न पाडव्या दिवशी ठरले. पाडव्यापासून तयारीला सुरुवात होऊन तृतीयेला लग्न झाले. पाडव्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात, याला चैत्र नवरात्र म्हणतात. मंडळी, तुम्ही जी अखंड ज्योती लावत आहात ती आग्नेय कोपऱ्यात म्हणजेच पूर्व दक्षिण दिशेला ठेवणे शुभ असते. पण लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी ज्योत पूर्व किंवा उत्तर दिशेला असावी. तसेच दिव्याची ज्योत वरच्या दिशेने वाढली पाहिजे हे लक्षात ठेवा. नवरात्रीच्या काळात अखंड ज्योती योग्य दिशेने प्रज्वलित ठेवणे देखील महत्त्वाचे आहे, कारण अखंड ज्योतीच्या दिशेशी शुभ आणि अशुभ परिणामांचा संबंध असतो. दिव्याची ज्योत पूर्व दिशेला असेल तर आयुर्मान वाढते असे म्हणतात, तर दिव्याची ज्योत पश्चिम दिशेला ठेवल्याने दुःख वाढते. अखंड ज्योतीची ज्योत उत्तर दिशेला ठेवल्याने आर्थिक लाभ होतो आणि दिव्याची ज्योत दक्षिण दिशेला ठेवल्याने आर्थिक नुकसान होते.